Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साडीसोबत नवनवीन डिझाईनच्या ब्लाऊजची फॅशन स्त्रियांमध्ये लोकप्रिय होताना दिसत आहे आणि साडीमध्ये ग्लॅमरस लुकसाठी साडीवरील ब्लाऊज देखील तितकेच महत्त्वपूर्ण काम करतात. आजकाल पारंपरिक आणि मॉडर्न लुकचे कॉकटेल ब्लाऊज घालण्याची फॅशन सुरू आहे. सध्या मार्केटमध्ये फॅन्सी तसेच ट्रॅडिशनल अशा सगळ्याच प्रकारचे ब्लाऊज पाहायला मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या जॉर्जेटच्या डिझायनर रेडीमेड ब्लाउजेसचे वेगवेगळे आणि लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे जॉर्जेटचे ब्लाऊज देखील खूपच ट्रेंडमध्ये आहेत. डिझायनर साड्यांवर, कॅज्युअल साड्यांवर, पार्टीवेअर साड्यांवर तसेच प्लेन साडीवर देखील असे ब्लाऊज घालण्यासाठी महिला खूप जास्त पसंती देताना दिसत आहेत. हे असे जॉर्जेटचे ब्लाऊज तुम्ही रेडीमेड विकत घेऊ शकता किंवा फॅब्रिक घेऊन तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये कस्टमाइज देखील करून घेऊ शकता. या ब्लाउजेसमध्ये सध्या अनेक नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळत आहेत. फॅन्सी व्हीनेक पॅटर्नचे असे ब्लाऊज खूपच ट्रेंडी आणि क्लासी दिसतात. Full sleeves pattern, elbow sleeves pattern तसेच पफ स्लीव्ह पॅटर्नमध्ये देखील हे ब्लाऊज आपल्याला पाहायला मिळतात. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये देखील सध्या असे प्रिन्सेस कट आणि सब्यसाची स्टाईलचे ब्लाऊज खूपच ट्रेंडमध्ये आहेत. मिरर वर्कचे असे ब्लाऊज देखील खूपच सुंदर दिसतात. एम्ब्रॉयडरी वर्क, सेक्विन वर्कच्या हेवी डिझाईन वर्कमध्ये देखील हे ब्लाऊज डिझाईन करण्यात आले आहेत. साडीवरील ट्रेंडी आणि मॉडर्न लुकसाठी तुम्ही असे जॉर्जेटचे designer blouse ट्राय करू शकता. यामध्ये असे प्रिंटेड वर्कचे, चिकनकारी वर्कचे ब्लाऊज देखील तुम्हाला मिळतील, जे एक युनिक आणि तुम्हाला क्लासी लुक देऊ शकतात. सध्या या जॉर्जेटच्या ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे बॉलिवूड स्टाईल प्रिंटेड ब्लाऊज देखील पाहायला मिळतात. अशा प्रकारचे ब्लाऊज हे घातल्यावर खूपच गॉर्जियस आणि मॉडर्न लुक देतात. जर तुम्ही नवीन readymade blouse घेण्याचा विचार करत असाल तर अशा एका लेटेस्ट पॅटर्नच्या जॉर्जेटचा ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर मैत्रिणींनो, असेच ब्लाउजेसचे, साड्यांचे व ज्वेलरीविषयक ट्रेंडी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.